हाय, हॅलो, नमस्कार. मी शांभवी, Shambhavi's World या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेसिपी जी करूया तिचं नाव आहे मँगलोरी बन. मँगलोरी बन बनवण्याचे साहित्य बघूया. तीन पिकलेली केळी, दोन वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे दही, तीन चमचे गूळ पावडर, पाव चमचा खाण्याचा सोडा, पाव चमचा मीठ. हे आपलं साहित्य आहे. आता आपल्याला एका परातीमध्ये ही तिन्ही केळी सोलून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने तिन्ही केळी आपण सोलून घेतली आहे. आता ही स्मॅश करून घ्यायची आहेत चांगली. केळी आता आपण चांगली कुस्करून घेतली आहेत. आता आपल्याला ही गूळ पावडर टाकायची आहे तीन चमचे एवढे, आणि दोन चमचे दही, मीठ आणि बेकिंग सोडा. हे सगळं मिसळून एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला जे गव्हाचं पीठ घेतलं आहे ते थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. छान प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि पिठाचा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण नरम जरा पीठ मळून घेतलं आहे. आता एक चमचा तेल लावून जसं चपातीला आपण मुरवून ठेवतो तसं ठेवूया. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालं आहे. हे बघा, असं मऊ मऊ पीठ झालं आहे. आता आपल्याला हे पीठ झाकून पाच तास फर्मेंट करायला ठेवायचं आहे, पाच ते सहा तास. सहा तासानंतर मी तुम्हाला दाखवते. आता पाच तास झालेले आहेत. आता मी हे पे पीठ उघडून दाखवते तुम्हाला. हे बघा, छान पद्धतीने मुरलं आहे, कलरही असा डार्क कलर आला आहे. आता आपण ह्याचे बन बनवायला घेऊया. एका साईडला तेल गरम करत ठेवलं आहे फास्ट गॅसवर.
हे असं माझ्याकडे पुरी यंत्र आहे, मी पुरी यंत्रामधून हे करते बन. असा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हलकंसं प्रेस करायचं आणि हाताने हलकं थापायचं. हा बन आपला बन रेडी झाला तळायला. जर तुमच्याकडे पुरी यंत्र नसेल तर तुम्ही पोलपाटावर तेल लावून लाटू पण शकता, नाहीतर आपण मालवणी वडे करतो तसे आपण थापू पण शकतो. पण हे मला झटपट जमतं, झटपट होतात हे. आणि पुरी यंत्राला मी प्लास्टिक लावून घेतलं आहे दोन्ही साईडला, म्हणजे ते जेणेकरून चिटकणार नाहीत. आणि हे पीठ चिकट असतं. मी पुऱ्या करून घेतल्यात, आता आपण ते तळूया. तेल गरम झालं आहे का बघूया. तेल छानपैकी गरम झालं आहे. छानपैकी टम्म फुगलेला मँगलोरी बन. अजून एक करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने आपले मँगलोरी बन तयार झालेले आहेत. हे खूप छान टम्म फुगलेले आणि अतिशय नरम. हे बघा, आतून किती सॉफ्ट आहेत. हे आपल्याला प्रवासात दोन ते तीन दिवस टिकतातही, आपण नेऊही शकतो. ही अशी ही सुंदर अशी मँगलोरी बनची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. या पद्धतीने आपले मँगलोरी बन तयार झालेले आहेत. हे बन दोन ते तीन दिवस टिकतात, खूप सुंदर लागतात. तुम्ही नक्की रेसिपी माझी ट्राय करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.